कृष्णा कारखाना व जयवंत शुगरची पहिली उचल 3200 रुपये जाहीर. रेठरे बुद्रुक, तालुका कराड येथील कृष्णा सहकारी साखर कारखान्याने आणि धावरवाडी, तालुका कराड येथील जयवंत शुगर्सने सन 2024-25 या ऊसगाळप हंगामासाठी येणाऱ्या ऊसाला प्रति टन 3200 रुपयांची पहिली उचल जाहीर केली. याबाबतची घोषणा कृष्णा कारखान्याचे चेअरमन व जयवंत शुगरचे संस्थापक डॉक्टर सुरेश भोसले यांनी केली. या घोषणेमुळे सातारा जिल्ह्यातील ऊसदराची कोंडी फुटण्यास मदत झाली. शेतकरी सभासदांच्या हिताचा कारभार करणाऱ्या कृष्णा कारखान्याने व जयवंत शुगर्सने नेहमीच चांगला दर देऊन शेतकरी सभासदांचे हित साधण्याचा प्रयत्न केला. यंदाचा गळीत हंगाम निवडणुकांच्या धामधुमीमुळे उशिरा सुरू झाला. अशावेळी सातारा जिल्ह्यात कोणता कारखाना उसाला किती दर देणार याकडे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले होते. अशावेळी कृष्णा कारखाना व जयवंत शुगर्सने सातारा जिल्ह्यातील ऊसदराची कोंडी फोडत यंदाच्या हंगामात गाळप होणाऱ्या उसाला प्रतिटन 3200 रुपयांची पहिली उचल जाहीर केली. कृष्णा कारखान्याच्या यंदाच्या गळीत हंगामास 25 नोव्हेंबरपासून प्रारंभ झाला. तेव्हापासून 17 दिवसात 1,87,800 मेट्रिक टन गाळप झाले असून 1,81,060 क्विंटल साखर पोत्यांचे उत्पादन घेण्यात आले. तसेच जयवंत शुगरच्या यंदाच्या गळीत हंगामास 25 नोव्हेंबरपासून प्रारंभ झाला. तेव्हापासून 17 दिवसात 94,220 मेट्रिक टन गाळप झाली असून 77,650 क्विंटल साखर पोत्यांचे उत्पादन घेण्यात आले. सर्व ऊस उत्पादक व सभासदांनी पिकवलेला सर्व ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन कारखाना प्रशासनाकडून करण्यात आले आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.